आपण पाहत आहात Press Media News.
वासरासोबत अनैसर्गिक संबंध, महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात प्राणी क्रूरता कायद्यान्वये गुन्हा दाखल. मुली आणि महिलांवरील अत्याचाराच्या घटना समोर येत असताना रायगड जिल्ह्यातील महाडमधून अनैसर्गिक संबंधाची घटना समोर आली आहे. महाड तालुक्यातील पिंपळदरी गावात एका परप्रांतीय कामगारानं चक्क गाईच्या वासरासोबत अनैसर्गिक संबंध ठेवल्याची घटना घडली आहे. बळराम अनिराम यादव, वय वर्ष पन्नास, सध्या राहणार पिंपळदरी, मूळ राहणार ओरिसा असं आरोपी व्यक्तीचं नाव आहे. आरोपी हा विनापरवाना फिर्यादी यांच्या गुराच्या गोठ्यात घुसून वासराशी अनैसर्गिक संबंध ठेवताना सापडून आला. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सव्वीस आणि प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध करण्याबाबतच्या कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Press Media, Suraj Parve.